हेटवणे कालव्याच्या कामाला सुरुवात करा, अन्यथा आंदोलन तीव्र केले जाईल, खारेपाट अध्यक्ष प्रकाश माळी यांचा इशारा. खारेपाट विकास संकल्प संघटनेमार्फत दोन वेळा वाशी येथे करण्यात आलेल्या आमरण उपोषण आंदोलनाच्या यशाचा भाग म्हणून 15 मार्च 2024 रोजी हेटवणे मध्यम प्रकल्प 766 कोटींच्या प्रस्तावास मंजुरी मिळाली असून सदर कामाची निविदा आचारसंहिता संपताच जुलै 2024 पूर्वी कार्यारंभ आदेश होणे अपेक्षित होते. या कामाच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांचे दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. कालव्याच्या बंदिस्त नलिका वितरण प्रणालीच्या संकल्पनास मंजुरी प्राप्त होऊन अंदाजपत्रके तयार करून सक्षम स्तरावरून तांत्रिक मान्यता प्राप्त करण्यात येऊन तसेच निविदा प्रक्रिया पूर्ण करून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे कालव्याच्या कामास सुरुवात करण्यात यावी, ही मागणी पूर्ण करावी, अन्यथा सदरचे आंदोलन अधिक तीव्र केले जाणार असल्याची माहिती खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष प्रकाश माळी यांनी यावेळी दिली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.